नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला बनवायचे आहेत पोह्यापासून आणि ज्वारीच्या पिठापासून खमंग खुसखुशीत थालीपीठ. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. पोह्यांचे थालीपीठ बनवण्यासाठी इथे एक वाटी पोहे घेतलेले आहे. जे आपण कांदा पोहे बनवतो का तेच पोहे आहेत हे जाड. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये पोहे टाकून घ्यायचे आहे आणि पोहे आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर चला आता आपण पोहे स्वच्छ धुवून घेऊया. तर पोहे छान असे चोळून घ्यायचे आपल्याला हाताने आणि यामधलं आता आपल्याला हे पाणी टाकून द्यायचं आहे. तर पाणी टाकून देऊया आपण. तर परत आपण एक वेळेस पाणी टाकून पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला. पोहे चाळून आणि निवडून घेतलेले आहेत मी हे आधीच. परत हात असा फिरून घ्यायचा आहे आणि आता याच्यातलं पाणी आपल्याला हे काढून टाकायचं आहे. तर आपले पोहे छान स्वच्छ धुवून झालेले आहेत दोन पाण्याने. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपले पोहे भिजतात तोपर्यंत आपण काय करणार आहोत, कांदा कापून घेणार आहोत एक. तर चला आता आपण एक कांदा कापून घेऊया. तर इथे एक कांदा घेतलेला आहे मी मीडियम साईजचा. आता आपल्याला हा बारीक काप कापून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने चिरून घेते मी. आणि छान असं आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे, जास्त जाड ठेवायचा नाही आहे. तर ह्या पद्धतीने सर्व कांदा मी बारीक करून घेणार आहे. तर आपला कांदा चिरून झालेला आहे बारीक. त्यानंतर आपल्याला लागणार आहे पाच सहा मिरची घेतलेली आहे मी. त्याचबरोबर इथे लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलेली आहे थोडीशी. त्यानंतर एक चमचा धने घेतलेले आहे. त्यानंतर ओवा घेतलेला आहे अर्धा चमचभर. त्यानंतर इथे जिरे घेतलेले आहेत आणि बडीशोप घेतलेली आहेत. तर आता आपण हे जाडसर वाटण घेऊया. तर इथे आपलं वाटण रेडी आहे, जाडसरच करून घेतलेलं आहे मी. दाताखाली आल्यावर छान लागतं ते. आता आपण हे साईडला ठेवूया आणि कोथिंबीर कट करून घेऊया. तर कोथिंबीर छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. आता आपण बारीक कट करून घेणार आहोत. एकदम बारीक कट करायची आहे आपल्याला कोथिंबीर, जास्त मोठी नाही ठेवायची, तशी बारीक कट करायची आहे एकदम. तर ह्या पद्धतीने कट करून घेते मी.
तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही घालू शकता, मी थोडी जास्तच घेतलेली आहे. छान लागते थालीपीठमध्ये कोथिंबीर. तर ह्या पद्धतीने चिरून घ्यायची आहे बारीक. पोहेसुद्धा आपले छान भिजलेले आहे ह्या पद्धतीने. आता छान आपण हे हाताने मळून घेऊया. ह्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर पोहे आपले छान मळून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही, मस्त लगदा झालेला आहे, एकदम छान असा गोळा तयार झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे इथे मोठं ताट ठेवत आहे मी आणि ह्या ताटामध्ये आपल्याला हे पोह्याचा गोळा टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे मी, ते टाकायचं आहे. कांदा टाकायचा आहे आपल्याला बारीक चिरून घेतलेला, हळद टाकायची आहे, गरम मसाला टाकायचा आहे, आवडीनुसार लाल तिखट टाकायचा आहे यामध्ये आणि तीळ टाकायचे आहे आपल्याला आणि हे केलेलं वाटण टाकायचं आहे, कोथिंबीर टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, लिंबाचा रस टाकायचा आहे, एक लिंबू घेतलेलं मी, थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला आणि छान आपल्याला आता घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे थोडंसं पाणी टाकून. मिक्सरमधल्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, तेच वापरणार आहे. थोडं थोडं जसं लागेल तसं टाकायचं आहे आपल्याला. पहिले आपण सर्व एकजीव करून घेऊया हे पोह्यामध्ये. तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये तुम्ही बेसन पीठ किंवा गव्हाचे पीठसुद्धा घालू शकता. थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पीठ मळून रेडी झालेलं आहे. थोडंसं पाणी घेतलं होतं ते पूर्ण लागलेलं आहे आपल्याला. तर आता हे एका पातेल्यामध्ये मी काढून घेते. तर इथे पोळपाटावर मी काय केलेलं आहे, कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि ओला करून घेतलेला आहे तो. आता आपल्याला काय करायचं आहे, छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे पिठाचे. थोडासा पाण्यामध्ये हात बुडवते मी आणि छोटा आपल्याला गोळा तोडून घ्यायचा आहे.
ह्या पद्धतीने. आणि आपल्याला पाण्याचा हात लावून थापून घ्यायचे आहे थालीपीठ. ह्या पद्धतीने थापून घ्यायचे आहे आपल्याला. अशा जर चिरा पडायला लागल्या तर ते आपण बोटाने एकमेकांना असं जोडून घ्यायचं आहे. थोडंफार चिरतंच ते, तर छान असं बोटाने आपण हे करून घेणार आहोत. तर बघू शकता या पद्धतीने मी थापून घेतलेलं आहे. जास्त मोठं किंवा जास्त छोटंही नाही थापून घेतलेलं आहे. आणि आपला तवासुद्धा गरम झालेला आहे. तर थोडंसं आपण तेल लावून घेणार आहोत तव्याला. तवा मस्त छान असा आपला गरम झालेला आहे. आणि यावर आता आपल्याला थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. तर थालीपीठ आपण टाकून घेऊया. तर असं सहज घ्यायचं आहे हातावर, असं निघतं बघा अलगद, आणि असं आपल्याला टाकायचं आहे. आणि वरतून आपण थोडीशी तीळ टाकून घेऊया. छान दिसतं तीळ टाकल्यामुळे. आणि छान असं थोडंसं आपण हे दाबून घेऊया तीळ. थोडंसं वरतून सुद्धा आपण तेल टाकून घेऊया. छान तेल टाकून आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहे थालीपीठ. दुसरंसुद्धा थालीपीठ थापून घेते मी. हे थालीपीठ होईपर्यंत आपल्याला पाण्याचा हात लावूनच थापून घ्यायचे आहे. या पद्धतीने थापून घ्यायचं आहे. आणि काठाने चिरतं तर ते असं एकमेकाला जोडून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने थापून घेत आहे मी. थालीपीठ आता आपण पलटी करून घेऊया. आणि छान आपल्याला दोन्ही साईडने खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत थालीपीठ. तर दोन्ही साईडने छान आपलं थालीपीठ भाजून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि खूप चवदार होतं हे. तर नेहमी नेहमी आपल्याला कसं पोहे खाण्याचा कंटाळा येतो, तर कधीतरी असं थालीपीठ बनवून बघा, चवीलाही खूप छान लागतं आणि मुलेही आवडीने खातात. तर छान असा हा थालीपीठचा नाश्ता मस्त आहे, एकदम हेल्दी आणि टेस्टी. आणि सर्व साहित्य म्हणजे आपल्याकडे असतंच घरामध्ये, असं काहीच नाही की यामध्ये दुसरं काही टाकायची गरज पडते. ज्वारीचं पीठही असतं, ज्वारीचं पीठ नसलं तुम्ही यामध्ये बेसन पीठ, गव्हाचं पीठ घालू शकता. तर चला आता आपण हे थालीपीठ काढून घेऊया आणि दुसरं थालीपीठ टाकून घेऊया.
तर हे थालीपीठ आता मी काढून घेते आणि परत आपल्याला तव्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे, तर तेल टाकूया आपण. ह्या पद्धतीने तेल टाकूया आणि थालीपीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर ह्या पद्धतीनेच असं सहज कापड निघतं बघा हातावरचं आणि असं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि छान हे पण तेल टाकून आपल्याला मस्त खमंग खुसखुशीत भाजून घ्यायचं आहे. थोडं थोडं तेल टाकायचं आहे, जास्तही तेल टाकायचं नाही. तर थोडंसं वरतून तेल टाकते मी. आणि छान दोन्ही साईडनी आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे वरतून आपण तीळ टाकूया ह्या पद्धतीने आणि चमच्याने असे आपल्याला दाबून घ्यायचे आहे. तर हे थालीपीठसुद्धा आता आपण उलटी करणार आहोत ह्या पद्धतीने आणि तेल लावून घ्यायचं आहे. तर तेल लावून घेऊया आपण. ह्या पद्धतीने तेल लावायचं आहे. तर आता ह्याच पद्धतीने मी सर्व थालीपीठ बनवून घेणार आहे. तर थालीपीठ भाजताना आपल्याला कमी ते मिडियम गॅसवरच भाजायचे आहे, गॅसची फ्लेम मोठी करायची नाही. मी मिडियम गॅसवरच भाजत आहे. छान असं उलटपालट करून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने आणि खमंग भाजून घ्यायचे आहेत. तरी ते सर्व थालीपीठ आपले रेडी झालेले आहेत. बघू शकता खूप छान झालेले आहेत. काही छोटे काही मोठे बनवलेले आहेत मी. तर तुम्ही हे थालीपीठ दहीसोबत किंवा सॉससोबत किंवा लोणच्यासोबत खाऊ खाऊ शकता, खूप चविष्ट लागतात. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून सांगा. तर तुम्हाला पोह्यांची थालीपीठ रेसिपी कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.